रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन.
नमस्कार. येत्या सात मे रोजी जी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टीने जत तालुक्याच्या जत विधानसभा मतदारसंघाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून एकूण दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रावर जत तालुक्यामध्ये मतदान होणार आहे. त्याच्यासाठी आपण तीनशे पंधरा टीम तीनशे चौदा टीम आपण तयार केलेल्या आहेत, पोलिंग टीम आहेत. त्या सर्वांना आपण सहा तारखेला सकाळी आठ वाजता इथून साहित्य घेण्याकरिता सगळ्यांना आपण सकाळी आठ वाजता इथे बोलवलेलं आहे. त्याचबरोबर त्या सर्व ज्या टीम आहेत त्या सर्व टीम नेण्याकरिता आपण वाहतूक व्यवस्थेमध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडील चाळीस बसेस आणि खाजगी तेरा बसेस अशा एकूण त्रेपन्न वाहनाद्वारे आपण सर्व टीम्स या पोलिंग स्टेशनवर जाण्याची व्यवस्था करणार आहोत. या निवडणुकीमध्ये उन्हाळ्याच्या आणि थोड्याशा उष्णतेच्या प्रादुर्भाव रोखण्याकरिता आपण सर्व पोलिंग स्टेशनवर गर्दी गर्दीसाठी आपण पेंडॉल्स किंवा ज्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करता येईल अशा प्रकारे राखीव रूम्स करणार आहोत. त्याचबरोबर तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील केली जाणार आहे. त्याचबरोबर आशा वर्कर्स आणि आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण प्रत्येक पोलिंग स्टेशनवर मेडिकल किट देखील आपण प्रोव्हाइड करणार आहोत. सर्व प्रशासन या सात तारखेच्या निवडणुकीची जय्यत तयारी करीत आहेत. नागरिकांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करून त्या लोकशाहीच्या एक उत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा अशी मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या इकडे सर्व ज्या काही सर्व महिलांद्वारे ऑपरेट होणारं आपल्याकडे एक जत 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 शहरामध्ये एक मतदान केंद्र असणार आहे. त्याचबरोबर एक जत शहरामध्येच एक मतदान केंद्र आहे जिथं सर्व दिव्यांग कर्मचारी द्वारे ऑपरेट केलेलं मतदान मतदान केंद्र असणार आहे. त्याचबरोबर गिरगाव या कोणते वौलाद या ठिकाणी आपण यंग मतदान कर्मचाऱ्यांचे एक पोलिंग टीम असणार आहे, त्यांच्यामार्फत आपण ते मतदान केंद्र चालवणार आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये एक खंडनाळ म्हणून दोनशे अठरा एक क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे. त्या पोलिंग स्टेशनवर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी फक्त सात टक्के मतदान झाल्यामुळं तिथं ते क्रिटिकल पोलिंग स्टेशनच्या जे काही क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये त्याचा सहभाग त्याचा अंतर्भाव झालेला आहे. मात्र तशी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, त्यामुळं जरी नावाला एक क्रिटिकल पोलिंग स्टेशन असलं तरी देखील सध्या त्या ठिकाणची परिस्थिती काही मतदानावर बहिष्कार वगैरे अशी नसल्यामुळे यावेळेस तिथे देखील व्यवस्थित चांगल्या प्रकारे मतदान होईल. त्याचबरोबर मागच्या वेळी ज्या ठिकाणी देशाच्या ॲव्हरेजपेक्षा कमी मतदान झाले असे आपल्याकडे जे काही पोलिंग स्टेशन होते त्या ठिकाणी आपण निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि तालुका प्रशासनातील सर्व अधिकारी यांच्यामार्फत स्वीपद्वारे आपण जनजागृती मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. त्यामुळं यावेळी मागच्या वेळीपेक्षा मतदानाचा आकडा वाढेल अशी अपेक्षा करतो. यासाठी सर्व जनतेनं आणि सर्व मतदारांनी सहकार्य करावं असं मी प्रशासनाच्या वतीने विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.